आत्महत्या सुखी, आनंदी, रंगमय जीवनाची हत्या हा विषय आपण पाहत आहोत. आत्महत्या करणं म्हणजे आनंदी, सुखी, समृद्ध जीवनाची हत्या करणं होय. आत्महत्या करणं म्हणजे शहाणपण नाही, समजदारी नाही. स्वतःला संपवणे म्हणजे जीवनाला कंटाळणे होय. या ईश्वराने आपल्याला दिलेले हे जीवन किती आनंदमय आहे, किती रंगीन आहे, किती रंगीबेरंगी आहे, किती मनोरंजक आहे, किती उत्साहवर्धक आहे. मग या जीवनाचा तुम्ही सत्यानाश का करता? स्वतःच्या जीवनाला का संपवता? स्वतःला का संपवता? कष्ट करा, धडपड करा, मेहनत करा आणि जीवन जगा. छोट्या छोट्या कारणाला, छोट्या छोट्या गोष्टीला, छोट्या छोट्या बाबीला कंटाळून स्वतःला का संपवता? छोट्या छोट्या गोष्टीवरून नाराज होऊ नका, छोट्या छोट्या बाबीवरून नाराज होऊ नका, दुःखी होऊ नका, तर त्याचा सामना करा. येणाऱ्या संकटाचा, येणाऱ्या समस्यांचा, येणाऱ्या कठीणाईंचा, येणाऱ्या अडचणीचा, येणाऱ्या दुःखांचा तुम्ही सामना करा. धैर्याने त्याचा सामना करा, निकाराने त्याचा सामना करा, तेव्हा तुमचं जीवन सुखी होईल. आत्महत्या करण्याचा विचारही मनात आणू नका, कारण आत्महत्या केली तर तुमच्या परिवारांचं फार नुकसान होईल. माघाऱ्या कोणीही तुमचं नाव घेणार नाही, तुम्हाला माघाऱ्या सर्वजण दोष देतील आणि तसंच तुमच्या परिवारालाही टोचून बोलतील आणि तुमचे जे नातलग आहेत, तुमचे जे मुलं, तुमची पत्नी या तुमचे इतर जे भाऊ बहीण हे आहेत, यांचं कसं होईल? तुम्ही जर स्वतःचं जीवन संपवलं तर यांचं कसं होईल? म्हणून सर्व बाबीचा विचार करा आणि वाम मार्गाकडे जाऊ नका, स्वतःला संपवू नका, आत्महत्या करू नका. चांगलं जीवन जगा, सुंदर जीवन जगा, चांगलं राहा, छान राहा. येणाऱ्या संकटाचा, येणाऱ्या परिस्थितीचा सामना करा, येणाऱ्या समस्याचा, अडचणीचा तुम्ही सामना करा, निकाराने सामना करा, धैर्याने सामना करा. स्वतःला संपवण्याचा विचारही मनात आणू नका, निगेटिव्ह विचार करू नका, पॉझिटिव्ह विचार करा. संकटाचा, समस्यांचा सामना करायला शिका.
म्हणून आत्महत्येचा विचार मनात आणू नका, मूर्खपणासारखा विचार करू नका. तर शहाणपण ठेवा, समजदारी ठेवा, कष्ट करण्याची, मेहनत करण्याची क्षमता ठेवा, आवड ठेवा, गोडी ठेवा, जीवन जगण्याची आवड ठेवा, गोडी ठेवा, आनंदाने जीवन जगा, प्रसन्नतेने जीवन जगा, आलेल्या संकटाचा सामना करा. स्वतःला का संपवता? असं काय झालंय की स्वतःला लगेच तुम्ही संपवता? कोणत्याही कारणावरून तुम्ही स्वतःला संपवता. जर तुमचं काम झालं नाही, तुम्हाला खूप अडचणी आल्या, संकट आलं, तुम्हाला भलता ताण आला, तर त्याचं रूपांतर तुम्ही आत्महत्येत करता, स्वतःला संपवून टाकता. अरे हे जीवन दिले आपल्याला जगण्यासाठी, ईश्वराने हे जीवन दिले आपल्याला जगण्यासाठी, या जीवनाचा आस्वाद घेण्यासाठी, ना की संपवून टाकण्यासाठी दिले. या जीवनाचा, या सुंदर जीवनाचा आस्वाद घ्या, या सुंदर जीवनाचा आस्वाद घ्या, या रंगीत जीवनाचा आस्वाद घ्या. म्हणून प्रसन्नतेने, चांगल्या रीतीने जीवन जगा, जीवनाचा चांगला आस्वाद घ्या आणि जीवन जगा. कष्ट करा, मेहनत करा, परिश्रम करा. या जीवनाचं महत्त्व ओळखा, जीवनाचं मूल्य ओळखा, जीवनाचं मूल्य काय आहे, महत्त्व काय आहे. म्हणून स्वतःला संपवू नका. तुम्ही गेल्यानंतर तुमच्या परिवाराचं काय होईल याचा विचार करा. जे तुमच्यावर प्रेम करतात, जे तुम्हाला आपले मानतात, त्यांचं काय होईल, त्यांची कशी दशा होईल. म्हणून स्वतःला संपवू नका, मागचा पुढचा विचार करा. स्वतःला संपवणे म्हणजे शहाणपण नाही, समज नाही, कोणती हिंमत नाही, धाडस नाही, तर निव्वळ बुजदिलपणा आहे. म्हणून बुजदिलपणा दाखवू नका. तर कष्ट करून, मेहनत करून जीवन जगा, काहीतरी करून दाखवा. या जीवनात आलाय तर काहीतरी तुम्ही करून दाखवा, काहीतरी कमवून दाखवा. असं करा, असे कार्य करा की जेणेकरून माघाऱ्यासुद्धा तुमचं लोक नाव घेतील, तुम्हाला चांगलं म्हणतील, तुमचं कौतुक होईल, प्रशंसा होईल, जगभर तुमची प्रशंसा होईल, जगभर तुमचं कौतुक होईल. असं काहीतरी तुम्ही काम करा, असं काहीतरी तुम्ही कार्य करा, ना की छोट्या छोट्या गोष्टीला कंटाळून तुम्ही आत्महत्या करा. तर उत्साहाने प्रेरणेने जागृत व्हा आणि तुम्ही कष्ट करा, काम करा. कोणताही टेन्शन आला असेल, कोणताही ताण आला असेल, या भरगच्च नुकसान झालं असेल, संकट आला असेल, फार मोठ्या समस्या आल्या असतील, अडचणी आल्या असतील, लगेच वाम मार्गाकडे जाऊ नका. थोडा विचार करा, थोडं डोकं शांत ठेवा, एका चांगल्या रम्य ठिकाणी जाऊन थोडा विचार करा, मन शांत ठेवा आणि शांत मनाने विचार करा. शांत मनाने विचार करा आणि निगेटिव्ह विचार मनातून काढून टाका आणि चांगल्या या जीवनाचा आस्वाद घ्या. शांत मनाने तुम्ही विचार केला, थोडा विचार केला, शांत मन ठेवले तर निगेटिव्ह विचार तुमच्यातून ऑटोमॅटिक जातील आणि चांगले विचार येतील. म्हणून पॉझिटिव्ह विचार ठेवा, निगेटिव्ह ठेवू नका. म्हणून मन थोडं शांत ठेवा, मन थोडं स्थिर ठेवा. आपलं मन भटकू देऊ नका. मनामध्ये अनेक विचार येत असतात, मनात विचारांचा भांडार असतो, मनात वाईट विचार असतात, चांगले विचार असतात, परंतु चांगल्या विचारांचा उपयोग करा, वाईट विचारांचा उपयोग करू नका. म्हणून पॉझिटिव्ह विचार ठेवा, निगेटिव्ह ठेवू नका. म्हणून कष्ट करून, मेहनत करून जीवन जगा. या जीवनाला कंटाळून जाऊ नका. मानव हा भाग्यवान आहे, मानव हा खूपच भाग्यशाली आहे, कारण त्याला देवानं बुद्धी दिलेली आहे. माणसाला बोलता येतं, माणसाला चांगल्या प्रकारे ऐकता येतं, माणसाला चांगल्या प्रकारे बघता येतं. माणूस धडधाकट आहे, त्याला आपल्या बुद्धीद्वारे काही करता येतं, म्हणून माणूस भाग्यवान आहे. म्हणून माणसाने या मिळालेल्या बुद्धीचा, मिळालेल्या ज्ञानाचा चांगल्या रीतीने वापर करायला पाहिजे. या शहाणपणाचा चांगल्या रीतीने वापर करायला पाहिजे. चांगलं बघलं पाहिजे, चांगली कृती केली पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे, चांगलं राहिलं पाहिजे, चांगलं वर्तन केलं पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टीला कंटाळून, छोट्या छोट्या बाबीला कंटाळून, छोट्या छोट्या भानगडीला कंटाळून आत्महत्या करू नये, स्वतःला संपू नये. हे आनंदी जीवन चांगल्या रीतीने जगावं, स्वतःला लगेच संपू नये. कारण सर्वांच्या आनंदी, सुखमय, सुखी, समृद्ध, सुंदर, रंगमय जीवनाची हत्या म्हणजेच आत्महत्या आहे. म्हणून आत्महत्या करू नका. आत्महत्या करणं म्हणजे एक भित्रेपणा आहे, बुजदिलपणा आहे.
म्हणून आत्महत्या करू नका. भित्रेपणाची, मूर्ख अज्ञानाची गाथा म्हणजेच आत्महत्या आहे. आत्महत्या करणं म्हणजे मूर्खपणा होय, अज्ञान होय, बुजदिलपणा होय, भित्रेपणा होय. म्हणून आत्महत्यासारखं असं काम करू नका. तर कष्ट करा, मेहनत करा, मनाला जागृत करा, चांगला विचार करा, पॉझिटिव्ह विचार ठेवा, सुंदर विचार ठेवा. किती जरी संकट आला असेल, किती जरी मोठं नुकसान झालं असेल, किती जरी मोठा ताण आला असेल, तरीही या मार्गाकडे जाऊ नका, आत्महत्या करू नका. तर थोडा वेळ मागचा पुढचा विचार करा, मागचा पुढचा विचार करा, परंतु आत्महत्येसारखा मार्ग तुम्ही निवडू नका. विचार करा की तुमच्यानंतर तुमच्या परिवाराचं काय होईल, तुमच्या लेकराबाळांचं काय होईल, तुमच्या पत्नीचं काय होईल, तुमच्या मायबापाचं काय होईल, मायबापाचे किती हाल होतील, किती बेकार हाल होतील, मायबापांची इच्छा आकांक्षा त्यांचं काय होईल, लेकरांच्या शिक्षणाचं काय होईल, त्यांच्या जीवनाचं काय होईल, सत्यानाश होईल, ती पोरकी होती. म्हणून मित्रांनो, आत्महत्येसारखा वाम मार्ग निवडू नका. तुमच्या बहीण भावाचं काय होईल, जे तुम्हाला आपले मानतात, जे तुमच्यावर प्रेम करतात, त्यांचं काय होईल. म्हणून आत्महत्या करू नका. तर हिमतीने, धाडसाने पुढे जा, पुढे जा, प्रगती करा, विकास करा. कष्टाने, मेहनतीने, प्रामाणिकपणा ठेवून, नम्रता ठेवून, विनम्रता ठेवून, आवड ठेवून, गोडी ठेवून, जिद्द ठेवून, चिकाटी ठेवून, सहनशीलता ठेवून, संयम ठेवून, माणुसकी ठेवून, कष्ट व मेहनतीची तयारी ठेवून तुम्ही पुढे जा आणि या सुंदर जीवनाचा आस्वाद घ्या. म्हणून आत्महत्येसारखा हा मार्ग निवडू नका आणि आपल्या परिवाराला दुखी करू नका, त्यांचा वनवास करू नका, लेकराबाळांचा वनवास करू नका, तुमच्या पत्नीचा वनवास करू नका, तुमच्या आईवडिलांचा वनवास करू नका, त्या बहीण भावाचं जीवन दुखी बनू नका, त्या नातलगाचं जीवन दुखी बनू नका. कारण तुम्ही जासाल परत नंतर इथं दुःखच दुःख निर्माण होईल. म्हणून विचार करा, थोडा विचार करा. आत्महत्या करण्याच्या आधी थोडा विचार करा, चांगला विचार करा, पॉझिटिव्ह विचार ठेवा. असे बुजदिलपणाचं, भित्रेपणाचं, मूर्खपणाचं, अज्ञानाचं काम करू नका. हिंमत ठेवा, धाडस ठेवा, जोश ठेवा, प्रेरणा ठेवा, प्रोत्साहनाने पुढे जा, कष्ट करा, मेहनत करा, जीवन चांगलं जगा.
झाल्या असतील चुका, तुमच्या हातून चूक झाली असेल तर माफी मिळते. जर तुम्हाला पश्चाताप झाला असेल तर त्याची माफी मिळते, ईश्वराजवळ माफी मिळते. म्हणून चुका झाल्या तर माझ्याकडून खूप चुका झाल्या, मी असा वागलो तसं वागलो म्हणून स्वतःला संपू नका. जीवन एकदाच येत असते, वारंवार मिळत नाही, जीवन एकदाच येते. म्हणून या जीवनाचा आस्वाद घ्या, चांगल्या रीतीने आस्वाद घ्या, जीवन संपू नका. तुमच्या झालेल्या चुका माफ होऊ शकतात तुमच्या चांगल्या कार्याने, तुमच्या चांगल्या वागण्याने, तुमच्या चांगल्या बोलण्याने, तुमच्या चांगल्या राहण्याने या सर्व चुका माफ होतात. म्हणून चूक झाली या तुमच्यावर मोठं कर्ज झालं असेल, तुम्हाला खूप दुसऱ्यांचं देणं आहे, खूप दुसऱ्यांचा पैसा देणं आहे आणि तो तुम्हाला पैसा मागत आहे, वारंवार मागत आहे, धमकी देत आहे, त्या कारणाने तुम्ही स्वतःला संपू नका. म्हणून विचार करा, स्वतःचं जीवन संपू नका. म्हणून स्वतःचं जीवन संपू नका. विचार करा, स्वतःचं जीवन संपू नका. जीवन एकदाच मिळते, जीवनाचा वापर करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.